केली त्याला लोक कळत नाही. लोक दिवसभर घरी नाही राहत साहेब. अहो फिरवली, मी काय सांगितलं तुला त्या दिवशी?
अरे दादा, फिरवली म्हणजे तुम्ही
थांब. ए, पोरं, मी तुला काय बोललो? थांब एक, मी तुला काय बोललो?
अहो, मला कसं तसंच सांगणार ना.
निघून जातात, पब्लिकला काय कळणार? मग पब्लिक पुढे नाही राहता, काय करणार सदस्य?
असं म्हणणं असं एक चौकात गेलं तर कळतं तू काय घेऊन आला.
ठीक आहे, तुमच्या सूचनेप्रमाणे आज आणि उद्या.
म्हणजे आमचा काही दोष नसताना तिथे आला, आमचा काही दोष नसताना आम्ही आमच्या बरोबर लोकांना शिवीगाळ करायची.
राजू, राजू.
एक काम करा, त्या गाडी लावायला नाही, माझ्या गाडी मी यांना करतो.
तू काही कर तिकडे.
500 रुपये द्या तुम्ही पेट्रोलला.
हॅलो.
माझ्या गाडी पब्लिक येईल पा.
ग्रामसभेला आहे.
अरे.
राम.
कळवण तालुक्यातील सर्वात मोठी व्यापारी बाजारपेठ असलेल्या अभोणा येथील विशेष ग्रामसभेसाठी ग्रामस्थांनी पाठ फिरवली आहे. ग्रामपंचायतीचे चुकीचे नियोजन आणि भोंगळ कारभाराला वैतागून गावात याबाबत नैराश्याचे वातावरण असून कोरमअभावी वारंवार तहकूब होणारी ग्रामसभा म्हणून कळवण तालुक्यात आणि जिल्ह्यात प्रथम क्रमांकाने कुप्रसिद्धी मिळवणारी ग्रामपंचायत म्हणून अभोणा ग्रामपंचायत नावारूपाला येत आहे. ग्रामस्थांच्या सूचनांची आणि निवेदनाची कोणतीही दखल मासिक सभेत घेतली जात नसून 3 महिने उलटूनही आलेल्या निवेदनांचे वाचन होत नसल्याची गंभीर बाब नुकतीच उघडकीस आली आहे. तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असताना येथे काही वर्षांपासून प्रभारी ग्रामपंचायत अधिकारी काम पाहत आहे. जिल्हा परिषदेकडे ग्रामपंचायत निवडीसाठी आवेदनपत्र दाखल करताना तालुक्यातील कोणतेही ग्रामपंचायत अधिकारी येथे येण्यास उत्सुक नाही. याबाबत गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील लेखी व तोंडी कळवण्यात आले आहे. तरीही अधिकृत ग्रामपंचायत अधिकारी या ग्रामपंचायतीला येण्यास तयार नाही. यामागील कारण मीमांसा केले असता ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्यात समन्वय नसल्यामुळे सतत भांडण आणि वादामुळे गावचा विकास खुंटला आहे. ग्रामपंचायतीची विकास कामे ही कागदावरच होत असून लाखो रुपयांची पास झालेली बिले ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर येत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासारख्या कार्यक्रमातून गावाचा चौफेर विकास साधण्याच्या ऐवजी काही अतिमहत्वाकांक्षी सदस्यांच्या गोलमाल भूमिकेचा फटका गावाला सहन करावा लागतोय. दिनांक 29 नोव्हेंबर रोजी समृद्ध पंचायत राजची विशेष ग्रामसभा सकाळी 11 वाजता नियोजित केली असताना त्याच दिवशी मासिक मीटिंग ठेवणे म्हणजे ग्रामस्थांनी ग्रामसभेस येऊ नये व प्रश्न विचारू नये अशी भूमिका अभोणा ग्रामपंचायत कारभाऱ्यांची असल्यामुळे त्यांचा हेतू यामध्ये साध्य झालेला दिसून आलाय. मासिक मीटिंग संपत नसल्याचे पाहून ग्रामसभेसाठी आलेले ग्रामस्थ निराश होऊन घरी गेले. जोपर्यंत अभोणा येथील ग्रामसभेसाठी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वतः उपस्थित राहत नाही तोपर्यंत ग्रामस्थही ग्रामसभेस उपस्थित राहणार नाही, अन्यथा पुन्हा कोरमअभावी ग्रामसभा बरखास्त होईल आणि अभोणावासियांच्या नशिबी पुन्हा हेच येईल असं म्हणण्यात आलंय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.